संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांनी सकाळी राहत्या घरात आपलं जीवन संपवलंय. घरामध्ये गळफास घेत त्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरात आणि वारकरी संप्रदायात एकच खळबळ उडाली आहे. देहू परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. आत्महत्येचं कारण समोर आलं नाहीये. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. त्यांचा नुकताच विवाह ठरला होता. शिरीष महाराज हे 30 वर्षांचे होते. त्यांनी आत्महत्या का केली हे अद्याप कळू शकलं नाहीये. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अधिक चौकशी सुरू आहे. मात्र हरिभक्तपरायण शिरीष महाराज यांच्या आत्महत्येनंतर तीर्थक्षेत्र देहू गावावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. नागरिकांकडनं हळहळ व्यक्त होतीये. बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास त्यांनी आत्महत्या केली आहे. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवलं. पोलिसांच्या अंदाजानुसार आर्थिक विवंचनेमधनं त्यांनी आत्महत्या केली असावी असा तर्क वर्तवण्यात येतोय. दरम्यान आत्महत्येपूर्वी त्यांनी चिठ्ठी देखील लिहून ठेवली होती. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांचा काही दिवसांपूर्वीच साखरपुडा झाला होता. घरात आनंदाचं वातावरण होतं. तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्यापूर्वीच त्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय. आर्थिक विवंचना हेच आत्महत्येच्या मागचं कारण असू शकतं असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. शिरीष महाराज यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियांना मात्र मोठा धक्का बसलाय. सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.